अरे भिकारे, काही रस्त्यावर लावलाय तुझा खटरा, टाक तिकडे उचलून. कशाला आणलाय याला इकडे रस्त्यावर?
होय होय, मी हाय भिकारी, पण मी बी गेली एक दिवस गाडी, कळलं का?
काय घेतोय तवा तू?
तुम्ही करते मला.
कुठले घेतोय बघू.
हा.
घेतल्यावर.
जा. बसली एकदाची बाबा चैन.
कुठं उन्हातान्हाचा चाय घालतोय?
अरे सोमा, काय सांगू का तुला, सायकलीने लय ताप दिला बघ. नुसतं घामाघूम झालो आहे का हो. लय बेकार आहे का, कधी चांगले दिवस येतं काय माहिती.
या बस आपला इथे बस. अरे कुठं उन्हातान्हाचा चाय घालतोय? इकडे यायचं, सावलीत बसायचं.
अरे सोमा, कॉलेजला गेलो तुला का, आणि माझ्या सायकलची चेन पडली म्हणून मी तिथं रस्त्यावर सायकल लावून थांबलो. तर ते खाल्ल्या आळीचा दाद्या माहिती आहे का लका, मी तुला बी माहिती आहे मी गरीब आहे म्हणून.
आहे की बरोबर.
त्याने लका माझी पार आबरू काढली का तर मी सायकल कॉलेजला जातोय ना म्हणून, आणि हे बड्या बापाची बिगडी औलाद गाडी घेऊन फिरतोय ना म्हणून आबरू काढतो. गरीबाला एवढं बी कमी लेखायचं नसतं रे. माझं बी दिवस येतील सोमा.
अरे घेशीलच की गाडी मस्त, आता येईल की आज ना उद्या बी येईल की तुझ्याकडे बी गाडी, का टेन्शन घेतो एवढा?
टेन्शन नाही रे घेत, पण त्याचा शब्द आहेत ना ते मनाला लागलेत बघ.
चालत एवढं तेवढं नाही नाही म्हणा घ्यायचं.
होय लका, खरं आहे ते. आता घरी गेलो का आज संध्याकाळी बापाला धावतोच तसं आहे ते, आणि गाडीच घेतो पहिली. बाद झालं सायकल हिंडवायचं, आता लाज वाटायला लागली आहे.
का रे इथं बसलाय? अरे त्या दाद्यानं बघितलं का काय कुटाणा केलाय? अरे लँडस्केपला ॲडमिशन घेतलंय त्यांनी पुण्यामध्ये, आणि तिथं तुझी रेणुका बी आहे, तिथंच त्यांनी त्याच कॉलेजला ॲडमिशन घेतलंय बघ.
काय केलाय रे? 2च दिवस थांब फक्त. आता का नाही गाडी बी घेतो आणि पुण्याला ॲडमिशन बी घेतो. बघतोच त्या मादरचोतकडं कसं आहे ते.
बर बर, बघ चांगला बघ. चल.
चल.
अरे चल वडापाव खाऊ.
नको रे, पैसे नाहीत जवळ.
अरे चल मग, चल. येऊ जाऊन वडापाव.
तो मग अरे काय आला या भिकार चोटा बस.
अरे होईलच की, त्याचा बी दिवस आजचा उद्या पराटतेलच की.
काय त्याची सायकल घ्यायची तर आहे काय आपण?
ए दाद्या, 2च दिवस थांब फक्त. काय सायकल बी घेतो आणि पुण्याला ऍडमिशन बी घेतो. मग कळेल बाडकाव कसूरच काढतो तुझा.
बघ की. बघ ओके किती येतोय हाय की मी पण पुण्यातच.
बघ बघ.
येतोच.
मोर्या, अरे आई वारल्यापासून वडिलांना तुला मोठं केलं. तू गाडीची आणि पैशाची भाषा करू नको, शिक्षण घे. आणि दाद्या लक्षात घे, तो जर शिकला तर तुझ्यापेक्षा मोठा होईल. तुझा आहे जमीन जुमला, तुझं आहे भारदस्त पहिलंच घरचं चांगलं शिक्षण महत्वाचं आहे. तुम्ही दोघं पण जाताय शिकायला ना, चांगलं शिक्षण घ्या, चांगली नोकरी मिळवा, IAS IPS व्हा, म्हणजे गावाला आम्हाला पण अभिमान वाटेल. मोऱ्या चांगल्या पोटला गेला, दाद्या चांगल्या पोटला गेला, आमची पण कॉलर ताट होईल आणि तुमची मिरवणूक काढतो गावातनं घोड्यावरनं आणि सत्कार पण करतो. पण तुम्ही शिक्षणाचं सोडून ही बाकीचं काय बोलताय, मला नाही पटलं तुमचं हे बोलणं.
हो आहे की बरोबर तुमचं.
तुम्ही म्हणताय ते खरं आहे दादा. चालतं, ऐकतो तुमचं.